नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एक सीझनल रेसिपी, ती म्हणजे मटरच्या करंज्या. सध्या बाजारात मटर खूप प्रमाणात उपलब्ध आहेत, तर त्यापासून बनणारी आज आपण ही एक रेसिपी तयार करत आहोत, ती म्हणजे मटरच्या करंज्या. तर ह्या मटरच्या करंज्या कशा कराव्यात आणि त्याची जी पारी आहे ती छान कुरकुरीत खुसखुशीत कशी राहील यासाठी टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याही तुम्ही नक्की फॉलो करा. तर चला पटकन बघून घेऊया यासाठी लागणारे साहित्य आणि कृती. इथं मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी रवा घेतलेला आहे. दोघं छान मिक्स करून घ्यायचे, त्यात ओवा टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यांना एकत्र करून घ्यायचं आहे. जे तेल आपण इथं वापरणार आहोत ते नॉर्मलच तेल आपल्याला वापरायचं आहे. त्याचं मोहन आपल्याला टाकायचं आहे तेलाचं. व्यवस्थित तेल आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची मूठ वडली जाते का ते बघायचं आहे. त्याच्यानंतर नॉर्मल पाणी म्हणजे थंड पाण्यानेच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची. तुम्ही इथं बघू शकता आपलं व्यवस्थित तेल सर्वीकडे मैदा आणि रव्याला चोळून झालेलं आहे. तेल सर्वीकडे लावल्यानंतर इथं आपण रूम टेम्परेचरवरच पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्याने आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. छान सॉफ्ट अशी आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. लागत लागत आपण इथं पाणी वापरायचं आहे. त्याच्यानंतर तेलाचा हात लावून आपण ही कणिक जी आहे ती कमीत कमी 20 ते 30 मिनिटांसाठी झाकून ठेवायची आहे. आता इथं आपली जी कणिक आहे ती छान मळली गेली आहे आणि त्याला मी तेलाचा हात लावून घेते. आता आपण 20 ते 30 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊया. आता बघूया करंजीसाठी लागणारे साहित्य. इथं मी अर्धा किलो मटरच्या शेंगा घेतल्या होत्या, त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. 3 बटाटे घेतलेले, ते बॉईल करून घेतलेले आहे आणि आपल्याला ओल्या खोबऱ्याचा किस वापरायचा आहे. जर तो नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी चालेल. मी एक लहान वाटी इथं खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तसेच या रेसिपीसाठी जे साहित्य आपल्याला वापरायचे ते मी पुढे तुम्हाला कृतीमध्ये दाखवणारच आहे. सर्वात अगोदर इथं आपण एक पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि जे वाटाण्याचे आपण दाणे काढून घेतले होते ते कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं यांना फक्त परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर यात 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकायचे आहे आणि यांना तेलावरच आपल्याला रोस्ट करायचं आहे. म्हणजे आता मी इथं 2 ते 3 चम्मच तेल टाकून घेत आहे आणि हे जे आपले मटारचे दाणे आहेत यांना छान आपल्याला व्यवस्थित या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. तेलावर हे दाणे एक 4 ते 5 मिनटं छान परतवून झाली की याच्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर झाकण उघडून बघायचं आहे. दाण्यांचा बऱ्यापैकी कलर चेंज झालेला असेल. त्यानंतर यात आपल्याला 1 टेबलस्पून हळद टाकायची आहे व थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा हे छान आपल्याला परतवून घ्यायचे आहे आणि 7 ते 8 मिनिटांसाठी परत एकदा झाकून ठेवायचे आहे. जर तुम्हाला तेलावर नाही शिजवायचे तर तुम्ही यात पाण्याचा वापर केला तरी चालेल किंवा पाण्याचा शिपका मारला तरी चालेल, पण पाणी वापरलं म्हणजे जे आपलं सारण आहे ते अगदीच ओलसर होत राहतं, म्हणून मी यात पाणी न वापरता हे फक्त तेलावरच परतून घेत आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर एकदा पुन्हा झाकण झाकून बघितले. त्याच्यानंतर आपले दाणे शिजलेत का हे एकदा बघून घ्यायचं आहे. मटरचे दाणे व्यवस्थित शिजले की याला स्मॅशरच्या साहाय्याने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे.
तुम्ही स्मॅशरचा वापर न करता मिक्सरमध्ये पल्स मोडवर हे चालू बंद करून जाड भरड याची पेस्ट करू शकतात. आता तुम्ही इथं बघू शकता आपले जे आहे मटरचे दाणे व्यवस्थित स्मॅश करून झालेले आहे आणि मला जी कन्सिस्टन्सी हवी तशी आपली याची पेस्ट तयार करून झालेली आहे. आता आपली ही जी पेस्ट तयार केलेली आहे आपण एक भांड्यात काढून घ्यायची आहे आणि पॅन गरम करून पुन्हा त्यात तेल टाकायचं आहे. गरजेनुसार आपण यात तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यात आपल्याला 1 टीस्पून जिरं टाकायचं आहे. त्याच्यानंतर 1 ते 1.5 टीस्पून बडीशेप टाकायचे आहे. बडीशेप टाकल्यामुळे टेस्ट छान येते. आता हे सर्व झालं, त्याच्यानंतर जिरं व बडीशेप तडतडल्यानंतर अद्रक, हिरवी मिरची, लसूण याचं पाणी न टाकता आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे आणि ती पेस्ट टाकून घ्यायची आहे. 1 ते 1.5 टेबलस्पून मी इथं पेस्ट टाकते आहे आणि ती व्यवस्थित कलसवून घ्यायची आहे. पण त्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून गरम मसाला आणि 1 टीस्पून किचन किंग मसाला. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित छान परतवून घ्यायचं आहे. मसाला व्यवस्थित भाजला जायला पाहिजे. मसाला भाजला गेल्यानंतर त्यात आपण जी मटरची पेस्ट करून घेतलेली होती मटरच्या दाण्यांची ती टाकायची आहे आणि ती पण छान परतवून घ्यायची आहे. आता जो आहे आपला मसाला छान परतवून झाला आहे इथं. त्याच्यानंतर मी मटरची जी आपण पेस्ट करून घेतली होती ती टाकून घेत आहे. याची आर्द्रता शोषली जाईल तोपर्यंत आपल्याला ही परतवून घ्यायची, म्हणजे यातलं पाण्याचं प्रमाण कमी होतं. आणि आपण जे बटाटे बॉईल करून घेतले होते त्यातले 2 बटाटे मी हाताने स्मॅश करून घेत आहे आणि तेही यात आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे. तर यासाठी आपल्याला स्मॅशरचाच वापर करायचा आहे, जेणेकरून जे आपले बटाटे आहेत ते मटारच्या दाण्यांसोबत छान एकजीव होतील. तुम्ही बघू शकता मी इथं स्मॅशरचा वापर करून किती छान आपले जे मटरचं मिश्रण आहे ते एकजीव करून झालेलं आहे. आता पुन्हा एकदा याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. हे आपलं मिश्रण 2 ते 3 मिनटं छान परतवून झाल्यानंतर एक लहान वाटी आपल्याला इथं डेसिकेटेड कोकोनट टाकायचं आहे. याऐवजी तुम्ही ओलं खोबऱ्याचा वापर केला तरी चालणार आहे. डेसिकेटेड कोकोनट टाकल्यानंतर पुन्हा एकदा आपण हे जे मिश्रण आहे ते छान एकजीव करून घ्यायचं आहे सारण. आता आपलं सारण जे आहे ते छान एकजीव करून झालेलं आहे. त्याच्यानंतर यात मी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेत आहे आणि गॅस बंद करून घेत आहे. आता जे आहे करंजीचं, मटरच्या करंजीचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे, अर्थात सारण तयार झालेलं आहे, ते आपण आता एका साईडला ठेवून देऊया, म्हणजेच थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर 20 ते 30 मिनिटांनंतर आपल्या जो कणिक आपण भिजवून घेतली ती रव्या मैद्याची, तिला पुन्हा एकदा छान चोळून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण पोळीच्या साईजचा आपण याचा बॉल कट करून घ्यायचा आहे, अर्थात गोळा कट करून घ्यायचा आहे. त्याची एक छान अशी पारी लाटून घ्यायची आहे आणि त्या पारीत लाटून झाल्यानंतर एका छोट्याशा झाकणाच्या साहाय्याने किंवा तुम्हाला हवी असेल त्या साईजचं झाकण घ्यायचं आहे, त्याच्याने आपल्याला याच्या छोट्या छोट्या अशा पाऱ्या कट करून घ्यायच्या आहे. आणि ह्या पाऱ्या कट करून झाल्यानंतर आपण जे करंजीचं सारण तयार करून घेतलं होतं, अर्थातच मिश्रण तयार करून घेतलं होतं, ते आपल्याला ह्या पारीच्या मध्यभागी ठेवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता मी व्हिडिओमध्ये.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पारीच्या मध्यभागी आपल्याला हे जे सारण आहे ते भरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पारीला पाण्याचं बोट फिरवून घ्यायचं आहे आणि जी आपली पारी आहे तिला व्यवस्थित पॅक करून घ्यायची, अर्थातच चिपकवून घ्यायची. फोकच्या साहाय्याने तुम्ही बघू शकता मी ही जी आपली करंजी आहे ती पॅक करून घेतलेली आहे, जेणेकरून तळताना यात तेल जाणार नाही किंवा आपली जी पारी आहे ती फुटणार नाही. तुम्ही फोकच्या ऐवजी जे आहे तुम्ही मुरडसुद्धा घालू शकतात. तर इथं आपल्या ज्या करंज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. एक पहिली बॅच आपली तयार झालेली आहे. याच प्रकारे इतर करंज्याही तयार करून घ्यायच्या आहेत. आता इथं मी कढईमध्ये मीडियम फ्लेमवर तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल व्यवस्थित तापमानावर गरम झाल्यानंतर याला आपल्याला अगदी लो फ्लेमवर एक 7 ते 8 मिनिटांसाठी ह्या करंज्या परतवून घ्यायच्या आहे. लो तर मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या करंज्या परतायच्या आहे, म्हणजे जेणेकरून करंज्यांचा जो कलर आहे तो खूप सुंदर येतो आणि करंजी अगदी व्यवस्थित तळली जाते आणि पारीला जे वरून बबल्स येतात तर ते न येता आपली जी करंजी आहे ती छान अगदी खुसखुशीत होते. तुम्ही बघू शकता इथे एक 7 ते 8 मिनटं आपली जी आहे करंजी व्यवस्थित तळून झाल्यानंतर तिला किती सुंदर कलर आलेला आहे आणि कुठल्याही प्रकारे आपल्याला पारीला जे आहे ते बबल्स आलेले नाही आणि तेलकट तर अजिबात आपली करंजी झालेली नाही. याच प्रकारे आपण आपली जे आहे करंजींची दुसरी पॅच तळून घेणार आहोत. तर तयार आहे आपली सीजनल रेसिपीमधली मटरची करंजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा व अशा छान छान नवनवीन रेसिपींसाठी kashvi recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच kashvi recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.